हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का चहा पाणी? <coughs> तर भावा बहिणींनो, झालं आपलं काम सगळं. जे रोजचं काम असतं ते केलं सगळं. आता कुपानाला गेली, स्वयंपाक केला, वांग्याचं कालवण केलं, तीन भाकरी टाकल्या आणि कुपानाला गेले, कुपान घेऊन आली. भांडं कुंडं सगळं झालं, धुणं धाणं. आता म्हणलं चला एखादा येडेव काढावा. तर आता यूट्यूबची तर आपल्याला नोकरी केलीच पाहिजे. एक तर इडेव टाका, एक एक तर इडेव टाकायच लागतो या. तर म्हटलं चला आता झालंय सगळं काम आपलं, एक इडेव टाकावा. भावा बहिणींचं काय चाललंय, आपलं काय चाललंय, मजकूर त्यांना सांगावा म्हटलं. तर भावा बहिणीनं झालंय आपलं सगळं. खोकल्याने, खोकल्याने तर दमावलंय, नको वाटायला लागलंय. खोकलाच राय नाही कसलाच, किती औषधं केली तरी भावा बहिणीनं नको झालंय. कुपानाला जाऊन उभा राहिली तर मरणाचं चक्रायला लागलं, उभा सुद्धा राहा वाटाना. मग परत आवीला फोन केला की आवी, म्या म्हणलं अंगठा दिलाय रे, इथं चिट्टी बिट्टी आली या, म्हणलं एवढं कुपान घेऊन ये. तर आवी बी मला म्हणायला लागला, अगं थांब की संगत जाव, थांब की संगत जाव. कशाचं काय, आवीला तर एकट्याला काम म्हणलं की नकोच वाटतं, त्याला मीच लागते. म्हणजे किती बी काय मासे तू का तोंडावर बसतेच, अगं सारखी आजारीच आहे की मी, तरी अजून तोंडावर बसतेच होय बाई. आ? तर आता हा का सगळं काम झालं, आपल्याला तिखट नाही आता कालवणाला, ह्याला सगळं संपलंय तिखट. तर मिरची पण घेऊन आली, हा का मिरची. आता हा का एवढी मिरची नीट करायची तर आपल्या जीवावर आलाय बाबा, भावा बहिणीनं आले जीवाला नाही बरं. आणि कवा एवढी मिरची नीट करायची. मी 1च किलो मागितली होती अहो मिरची. तर आता त्या मिरचीवाल्या मालकाने बी 2 किलो मिरची दिली. आता तेव्हा का काय करू आता, म्हणलं बाया 500 रुपयाची मिरची दिली, आता 500 रुपये कसं द्यायचं म्हणलं. अहो म्हणलं 500 रुपये आता कुठनं देऊ मी, म्हणलं 1च किलो सांगितली होती मी पोटापुरती. तर ती म्हणलं अहो वजन तागडच नाही माझ्याकडं, ह्या आधीच वजन करून ठेवलेले आहेत. तर बर म्हणलं असू द्या, वरवर द्या पैसे, आता द्या म्हणलं 250, परत द्या 250. तर म्हणलं बर तसं करू. तर भावा बहिणीनं आता त्यांना 500 देऊन आपल्याला बाकीचं सामान आणायचं आहे की, खोबरं आलं त्याला, <coughs> परत हळकुंड आली, मसाला आला, धनं आलं, हे आलं, म्हणजे त्याला 500 रुपये लागायचं. म्हणजे भरपूर तिखट करायला बी पैसे लागतात भावा बहिणींनो. सोपं काम आहे का कुठलं? कुठलं स्वस्त राहिलं आहे का आता? तर आता त्या हिला म्हणलं की बाळाला आंघोळ घालून घ्यायची, म्हणजे मिरची ही नीट करायची. परत म्हणलं तिखट लागल त्याला तर बसल वरडत. तर भावा बहिणीनं आता एवढी मिरची नीट करून ठेवायची, हळूहळू वाळवायची, 2 दिवस वाळवायची आणि परत तिखट करून आणायचं. तर आता आपल्याला बाकीचं सामान आणायला आता शनिवार शिवर नाही बघा. तर आवीचा पगार हे आल्यावर त्याच्या गाडीचा ते म्हणला आई लगेच करतं तिखट. तर म्हणलं अरे लगेच कसं करायचं, काय नुसती मिरची कांडून आणायची होय, त्याला बाकीचं सामान लागतंय की म्हणलं, त्याला खोबरं लागतंय, त्याला मसाला लागतोय, त्याला भरपूर म्हणलं लागतंय अजून त्याला. तर म्हणलं त्याला 500 रुपये लागत्यात. तर मी म्हणलं तुझा गाडीचा हप्ता झाला का तयार? तर म्हणला नाही अगं माझ्या गाडीच्या हप्त्यालाच अजून कमी आहेत पैसे. आणि मग मी म्हणलं आजच्या आज लगेच कसं तिखट करून आणायचं, त्याला कुठाय पैसे लागत्याल, त्याला बाकीचं सामान आणाय पैसे लागत्याल. तर म्हणलं की तुझ्या गाडीचा हप्ता जाऊ दे, मग आपण करू म्हणलं. ते गाडीचा हप्ता गेला म्हणजे म्हणलं मग काय टेन्शन नाही, मग तुझा एक दिवस भरला तरी म्हणलं बाकीचं सामान आणू. आणि आणू कुठून म्हणलं, म्हणलं मी आणीन कुठून उधार, परत मी देईन त्यांना पैसे. असं करते. तर भावा बहिणीनं मी दळण ही त्यांच्याकडून उधारच आणते दळून ही, आणि आपलं मग एकदम पैसे झाल्या मी त्यांचं देऊन टाकते. आणि आपली <coughs> देतात मला आपली ही मदत करतात आपली सगळी, की समजून घेतात की ही कामाला नाही धंद्याला नाही, हिला असं आहे म्हणल्या भावा बहिणीनं आपल्या गावातली माणसं पण आपल्याला समजून घेतात. मग आपण बी त्यांचं पैसे काय लय दिवस ठेवत नाही. माझ्याकडं आलं पैसे ही की लगेच मी त्यांचं देऊन टाकते. मग भावा बहिणीनं आपण वेळेच्या वेळेला त्यांच्या झालं म्हणजे ती बी आपल्या वेळेला होत्यात. तर असं करते बघा भावा बहिणींनो मी. तर आता ते समीरताला आंघोळ घालायची आणि तेवढी मिरची हळूहळू नीट करायची. आता आवी नाही आज कामाला गेला, आवी घरीच आहे बघा. त्याला बी सर्दीन हिन झाले या, पण तरी पण तो तसाच कामाला जात होता. पण काय झालंय की आज आमुष्या आहे ना वाटतं, त्या आमुष्यामुळं काम बंद ठेवलं आहे वाटतं, म्हणून आज नाही गेला आवी कामाला. तर उद्या जाईल बघा नक्कीच कामाला. तर मी म्हणलं की लका मला सांगायचं की तो आज मी कामाला जाणार नाही म्हणून, आणि आज आमुष्या आहे म्हणून माझ्या पण लक्षात नव्हतं, काहीच नव्हतं. मग ते म्हणलं अगं आज आमुष्या आहे म्हणून आहे मी कामाला गेलो नाही. म्हणलं होय, मग मला सांगायचं की का म्हणलं मी उशीर स्वयंपाक केला असता उशिरा जरा, की सकाळचं मला जमत नाही म्हणलं, की मला असं पीठ पण मळा येत नाही काय नाही म्हणलं, माझं अंग थरथर कापतं आणि असं म्हणलं बोटं पण माझे वळत नाही ते. आणि म्हणलं कुशाल गप झोपलाय तो, म्हणायचं आई कामाला नाही जायचं, जरा उशिरा स्वयंपाक कर.
तुला बरं वाटले अहो हे. तर कशाचं काय भावा बहिणींनो, <coughs> उठली आणि म्हणलं 9ला ह्याला कामाला जायचं आहे म्हणल्या उरकायसाठी आपली बसली करत. तर ह्या माशीनं एकदम आलंय बघा, तोंडावर बसते माशी, काय सुसाना. आणि काय काय भाऊ बहीण आपली आपली मस्करी करते ती की योगिताला नांदू द्यायची नाही आणि असं नाही आणि तिचा परपंच होऊ द्यायची नाही. तर भावा बहिणीनं कुठल्या तरी आईला वाटेल का असं की लेकीला नाही नांदू द्यायचं, हे करायचं, मग आपण लग्न कशाला करतोय? नाही नांदू द्यायला लग्न करून देतोय का? त्यांचा परपंचा नाही व्हावं असं आपण करतोय का? तर भावा बहिणीनं माझ्या जीवाला लय लागलंय की कुठल्या तरी ताईनं आपल्या अशी मला असे बोलल्यात, तर माझ्या जीवाला लय लागलंय. भावा बहिणीनं मी योगिताला का बोलावते? तर योगी आपली धटिंगपणा करते, तिला कशाचीच भीती वाटत नाही, ही नाही. मला लय भीती वाटते म्हणून मी तिचा आधार करते अहो भावा बहिणीनं. आणि तुम्ही काय पण गलत फॅमी करताय, तुम्ही काय पण रचना करताय त्याच्यावर. मला ती बघितल्यापासनं आणि हे झाल्यापासनं माझ्या जीवाला इतकं वाईट वाटतंय की मापाच्या बाहेर, की आपण स्वतःच्या लेकीच्या परपंचाचं उद्ध्वस्त करू का? तर भावा बहिणीनं मी त्याला बोलली होती तिला की योगिता एकच बारी आणि तू नीट विचार. तर भावा बहिणीनं माझी काय चुकी झाली का? तर काय काय भाऊ बहीण बघा मला असे म्हणतात. तर माझ्या जीवाला इतकं वाईट वाटलं की का म्हणून अशा बोलल्या मला आपल्या बहिणी. तर भावा बहिणींनो माझ्या मनाला लागून गेलं या आणि लय जीवाला कसं तरी वाटतंय. तर मी म्हणलं योगिता माझ्या जीवाला लय लागलंय ही. तर म्हणली जाऊ द्या गाई असू दे, म्हणली आता मी नांदते की मी नांदाईच आहे इथं ही, पण ते तिचे काहीतरी काम असतात हे असतात, मग ती माहेरला येते हो भावा बहिणींनो. तर आपल्या लेकी बाळांना नाही आपण सांगायचो तर कोणाला सांगायचो? आपल्या लेकीलाच सांगतं की माणूस, आई कुठली बी लेकीलाच सांगते की की मला असं होतंय, मला तसं होतंय. मग त्यांनी तिकडून आधार ही दिल्यावर आपल्या जीवाला जरा बरं वाटतं. म्हणून भावा बहिणींनो मी आधार करते की मला असं होतंय योगिता, मला असं होतंय, पुन्हा मला असं होतंय तसं होतंय. मग ते आपल्या बोलत्यात, मग मला फोनवर बोलत्यात, हे करत्यात, मग व्यस्त होत्यात. मग म्हणतात की तुला फोनवर हे बोलल्यावर तुला दूर दुखण्यावर लक्ष लागायचं नाही, ही नाही, तू दूर लक्ष करशील. म्हणून भावा बहिणीनं आपलं लेकी बाळांना बोलायचं, लेकी बाळांना सांगायचं आपलं सुख सामान, आणि त्यांनी आधार दिला म्हणजे आपल्या जीवाला भारी वाटतं, बरं वाटतं. म्हणून भावा बहिणींनो मी ही करते.
तर चला असो भावा बहिणीनं, ज्याच्या बुद्धीला पटल ती जसं बोलल, ज्याला माझं वाईट वाटल ते मला चांगले बोलतेले, ज्याला नाही माझं ही होत, माझं सारखंच गाराणं ही म्हणून त्यांना नसल ऐकू वाटत, त्यांना नसल बघू वाटत, म्हणून आपले मला काय बी म्हणतात. तर म्हणू द्या म्हणले तरी मारणाराचा हात धरा येतो, तसं बोलणाराचं तोंड भरा धरा येतं का? माणूस बासक्यानं बोलून काय पण जातं, पण एखाद्याच्या मनाला लागतं की जीवाला लागतं की बाबा का म्हणून असं आपली चौकूनच मजबुरी झाली आणि सगळीच आपल्याला ही करतात, ही बोलते ती काय पण म्हणते ती. तर ती मी माझ्या डोक्यावर टिपूर घेईन का, मी ही करीन का?